थंडीच्या दिवसात सगळ्यांना आवडणारे असे मस्त शरीराला वरदान ठरणारे असे हळीवाचे लाडूची रेसिपी मी घेऊन आले. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनेल Suvarn swaadमध्ये. तर हे बघू शकता, एक तोडून दाखवते तुम्हाला, अगदी सुंदर असे तोंडात विरघळणारे हळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघायचे आहे. करूया रेसिपीला सुरुवात. तर अर्धे वाटी मी हळीव घेतलेला आहे, बघू शकता. आणि हे छानपैकी आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आता जेव्हा आपण ह्याच्यामध्ये दूध घालणार ना, तेव्हा हळीव दुपटी तिपटीने वाढतं, म्हणून आपल्याला ह्याच्यात प्रमाण थोडंसं कमीच वापरायचं आहे. मग आता हे बघू शकता, हे छानपैकी फुलतात. आता तुम्हाला माहीतच आहे, ह्याच्या आपल्या हळीवामध्ये तर एक चमचा जर तुम्ही रोज हळीव खाल्ला ना, त्याच्यामध्ये 55 कॅलरीज असतात, त्याच्यामध्ये फायबर असतं, प्रोटीन्स असतात, मेगा 3 असतं. तर हे बघू शकता, ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, एक मोठी वाटीमध्ये मी हळीव काढून घेतलेले, जेणेकरून त्याला फुगायला अशी स्पेस मिळावी म्हणून. कोमट दुधामध्ये सगळं भिजवून घ्यायचं आणि 5 मिनिटांसाठी रेस्टला ठेवायचं आहे. आता बघू शकता, तीच वाटी मी घेतलेली आहे मेजरसाठी. 3/4 वाटी मी गूळ घेतलेला आहे. आता मी खाली कढई ठेवली, आधी मी गॅसवर कढई अजिबात ठेवली नाही. गार कढईमध्ये मी सगळं काढून घेत आहे. गरम काढून घ्यायचे नाही, कारण गरम कढईमध्ये तुम्ही घातला तर खाली गूळ हा विरघळायला सुरू होतो, म्हणून आधी मी सगळे जिन्नस एका गार कढईमध्ये काढून घेत आहे. आता आधी आपण गूळ घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये दाबून मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता खोबरं दाबून दाबून घेतले, जर नारळी तुम्ही नारळानंतर जर तुम्ही मेजर केलं तर बरोबर 2 नारळ आपलं हे खोबरं असं होतं. आता मी फास्ट गॅस करते आणि फास्ट गॅसवरती हे छानपैकी हलवून घेते. आता तुम्हाला माहीतच आहे, आपल्या ह्या हळीवामध्ये ज्यांचे आपल्या बायकांचे जेव्हा प्रेग्नन्सी होते ना, तेव्हा ह्या हळीवाच्या लाडवाचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. आता का उपयोग केला जातो, तर शरीर पूर्णपणे वीक झालेलं असतं आणि त्याच्या हिलिंगसाठी जास्तीत जास्त हे आपल्याला हळीवाचा उपयोग केला जातो. त्याच्याबरोबर बाळा दुधाची वाढ होण्यासाठी सुद्धा ह्या हळीवाचा उपयोग केला जातो. आणि ज्यांची ज्यांची कंबर दुखते ना, म्हणजे आता प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा काय काय बायकांची कंबर दुखायला सुरू होते, तर त्यांच्यासाठी सुद्धा ह्या हळीवाचा वापर केला जातो. त्यांच्या पिशव्या काढल्या जातात, त्यांच्या ऑपरेशननंतर सुद्धा त्यांना 1.5 ते 2 महिने त्यांनी छानपैकी हळीवाची खीर करून खातात. तर अशा प्रकारे हे हळीवाची खीर जास्तीत जास्त बायकांच्या शरीराच्या हिलिंगसाठी जास्तीत जास्त वापर केला जातो. आणि त्याच वेळेला ऑपरेशन्स किंवा प्रेग्नन्सीचं झाली असेल ना, तर तेव्हा शरीराची कमजोरी भरून काढण्यासाठी, ताकद येण्यासाठी हळीवाचा उपयोग केला जातो. तर हे बघू शकता, हळीवाले छान फुलले आहेत. बघू शकता, एक वाटी पूर्ण हळीव आपले फुलून झालेले आहेत. आता हे बघू शकता, सगळं प्रमाण सेम ठेवायचं आहे. नारळाचं गुळाचं जरा कमी ठेवायचं आहे, नारळ आणि आपल्या हळीव बरोबर एक एक वाटी झालेलं आहे. आता हे पूर्णपणे ड्राय करून घ्यायचं आहे आणि गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे बारीक मोठा गॅस करत आपल्याला हे छानपैकी आपल्याला पूर्णपणे हे मिश्रण ड्राय करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा जायफळ खिसून घालत आहे आणि 1 चमचा आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे सुंठ. आता सुंठ हे शरीराला चांगलंच असतं आणि त्याच्यामुळे टेस्ट पण इन्हॅन्स होते आपल्या लाडवाची, म्हणून जायफळ आणि सुंठ आवर्जून घालायचं आहे. आता ह्याला छानपैकी आपल्याला पूर्णपणे ड्राय होईपर्यंत मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता, हे लाडू आपल्या हे ओल्या नारळाचे असल्यामुळे केसांसाठी सुद्धा हे लाडू खूप उपयुक्त आणि छान असतात, कारण ह्याच्यामध्ये आपण पूर्णपणे ओलं खोबरं वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये कोकोनटचं दूधसुद्धा असतं, त्यामुळे शरीराला आणि केसांना, स्किनला हे लाडू अगदी उपयोगी असतात. तरी बघू शकता छानपैकी आपलं मिश्रण ड्राय झाल्यानंतर मी गार करून घेतलेलं आहे आणि 5 मिनिटांमध्ये आपले हे मस्तपैकी 15 ते 16 लाडू एवढ्या मिश्रणामध्ये तयार होतात. तरी बघू शकता मस्तपैकी पटापटा पटापटा हे लाडू करून घेतले. आता जर तुम्ही म्हटला ना वर हे लाडू ठेवा तर हे वर राहणार नाही, 2च दिवस वरती टिकतील. पण हे लाडू जर फ्रीजमध्ये ठेवाल तर तुम्ही 15 ते 20 दिवस हे लाडू खाऊ शकता. आणि जर तुम्ही वर ठेवले तर जास्तीत जास्त 3-4 दिवसाच्या वरती हे लाडू टिकणार नाहीत, कारण आपण हे ओल्या नारळापासून केलेले आहेत. जर तुम्ही वाळल्या नारळाचे लाडू केला तर ते कायमस्वरूपी टिकतात. तर असे मस्त हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटते मला नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. असंच भेटूया नवीन नवीन रेसिपीमध्ये.